चाळीसगावच्या रसिकांसाठी कायम पुरेल असं 15 कोटी रुपयाचं नाट्यगृह या 3 ते 6 महिन्यात चाळीसगावकरांना मी लोकार्पण करणार आहे. हे त्या नाट्यगृहाच्या माध्यमातून या चाळीसगावकरांतले काही कलागुण असतील त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म आपण त्या नाट्यगृहाच्या माध्यमातून उभारणार आहोत. त्यांना सर्वप्रथम नमस्कार. आजच्या या चाळीसगावच्या एकदंत महोत्सवामध्ये खरं तर महिलांची संख्या ही सर्वात जास्त आहे, त्याच्यामुळे पुरुष मंडळीने एकदा महिलांसाठी जोरदार टाळ्या वाजवून घ्या. या एकदंत महोत्सवाचं हे 6वं वर्ष आणि या 6 वर्षापासून आपण कोविडचे 2 वर्ष आपण तो धूमधडाक्यात न करता कमी याच्यात केला, परंतु आपण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने हा एकदंत महोत्सव आपण करत असतो. आणि या गणेश उत्सवाला मला असं वाटतं की चाळीसगावकर देखील आता आतुरतेने वाट पाहायला लागलेत. गेल्या 6 वर्षाचा आमचा अनुभव असा राहिला की प्रत्येक गणेश उत्सवात ज्या चुका झाल्यात त्या चुका आम्ही कमी करण्याचा प्रयत्न केला आणि चाळीसगावकरांनी प्रचंड असा त्या गणेश उत्सवाला आशीर्वाद रूपी आपली उपस्थिती दिली. मी खरं तर या चाळीसगावकरांचं मनापासून या उत्सवात स्वागत करतो. खरं तर बऱ्याच जणांना प्रश्न असतो की चाळीसगावचं एकदंत महोत्सव म्हणून आम्हाला इथे यायला मिळतं, पण इतरही वेळ आम्हाला या चाळीसगावमध्ये तशा सुविधा असल्या पाहिजे. आणि मागच्या उत्सवात मी सांगितलं होतं की या चाळीसगावमध्ये एक भव्य दिव्य नाट्यगृह उभं राहील की ज्याचा स्ट्रक्चर म्हणजे हे तर खूप छोटं आहे. ए हळूहळू हळू घे, काही नाही, येतील ते बरोबर. चाळीसगावच्या एकदंत महोत्सवाच्या नंतर देखील चाळीसगावच्या रसिकांसाठी कायम पुरेल असं 15 कोटी रुपयाचं नाट्यगृह या 3 ते 6 महिन्यात चाळीसगावकरांना मी लोकार्पण करणार आहे. कायम छोटे मोठे नाटिका असतील, उपक्रम असतील, कार्यक्रम असतील, हे त्या नाट्यगृहाच्या माध्यमातून या चाळीसगावकरांतले काही कलागुण असतील त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म आपण त्या नाट्यगृहाच्या माध्यमातून उभारणार आहोत. आज तुमच्या आशीर्वादाने मी आमदार झालो म्हणून या चाळीसगावची सेवा करत असताना या गोष्टीचा मनापासून आनंद होतोय की MH 52 ही ओळख असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, अगदी काल परवा 70 कोटी रुपये आलेले वीज मंडळाचे नवीन तारा असतील, सबस्टेशन असेल, जवळजवळ 2000 कोटीचा पुढचा टप्पा विकास कामांचा हा फक्त चाळीसगावकरांच्या आशीर्वादामुळे मला शक्य झाला. नुसता हा महोत्सवच नाही तर चाळीसगावची विकासाची उंची वाढवण्याचा प्रयत्न हा गेल्या सातत्याने काही दिवसापासून तुम्ही मला जवळून बघताय. मी नुसता आश्वासनं देणारा माणूस म्हणून नाही तर शब्द पाळणारा माणूस म्हणून तुम्ही मला जवळून इतक्या वर्षापासून पाहताय. चाळीसगावचे रस्ते असतील, चाळीसगावचं इन्फ्रास्ट्रक्चर गेल्या 30-35 वर्षाचा मी एक लेखाजोखा, माझं एक ऑडिट रिपोर्ट तुमच्या समोर आणेलच. आज ती वेळ नाहीये, आज आपण एका वेगळ्या कार्यक्रमाला आलो आहोत. परंतु या कार्यक्रमांसोबत चाळीसगावची शांतता असेल, चाळीसगावचे महोत्सव या सोबत चाळीसगावच्या विकासाची उंची देखील तितक्याच उंचीने वाढली पाहिजे. मी एकदंताला हीच प्रार्थना करेल की तुझ्या सोंडेप्रमाणे या चाळीसगावची विकासाची उंची वाढवण्याचं बळ या सगळ्यांच्या रूपाने आम्हाला मिळावं. यासोबत या चाळीसगावची सेवा करत, चाळीसगावकरांची सेवा करत असताना येणाऱ्या काळात एक भव्य दिव्य गार्डन पुढच्या वर्षभरात तुम्ही कोणी स्वप्नही पाहिलं नसेल, 10 कोटी रुपये पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यात 10 कोटी, तिथं ऑडिटोरियम असेल बसायला, तिथं छोटे मोठे कारंजा असतील, तिथं फूड स्टॉल असेल, अशा सर्व सुविधांयुक्त. काही लोक, मी ऐकलं होतं की शिरपूर बघायला गेलं पाहिजे, काही लोकांनी ती दिवा स्वप्न दाखवली की शिरपूर सारखं चाळीसगाव होईल, परंतु या 30-35 वर्षात चाळीसगावचा नगरपालिकेचा ऱ्हास होताना आपण जवळून पाहिला. खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे, ही परिस्थिती आपण जवळून पाहिली, परंतु हा बदल झाला पाहिजे आणि तो नुसतं बोलण्यातनं होणार नाही. मागच्या 20 वर्षात चाळीसगावच्या रस्त्यांवर जेवढे पैसे खर्च झाले नाही तेवढे रस्त्याची विकास कामं आपण चाळीसगाव शहरात होताना पाहतोय. काही कॉलन्या आता तर स्टेशन रोडच्या आपण जर बघितल्या जवळच्या तर मुंबई पुण्याला लाजवतील असे रस्ते तिथले आपण होताना पाहतोय. मी तुम्हाला फार सांगत नाही, येणारा काळ हा चाळीसगावकरांसाठी अतिशय सुखद धक्का देणारा विकासाच्या माध्यमातून आपण अनुभवणार आहात. या विकासाच्या प्रक्रियेत हेही वस्तुस्थिती आहे की एकाच वेळेस सगळं कामं जरी होत नसतील, परंतु येणाऱ्या 10 वर्षात तुम्हाला सर्वांना अभिमान वाटेल की आम्ही चाळीसगावकर आहोत सांगायला. जिल्ह्यात प्रत्येक व्यक्ती तुम्हाला कुठेही भेटला तर सांगेल, अरे चाळीसगाव बदललंय, आणि त्या बदलाचे सगळे तुम्ही साक्षीदार राहणार आहात. हे एकदंत महोत्सवाच्या निमित्तानं या गणपतीला साक्ष ठेवून तुम्हा सगळ्यांना मी अभिवचन देतो. आज खरं तर माझे संघर्षातनं तयार झालेले एक सहकारी मित्र सतीश गाडगे मिठी साहेब आले असतील, त्या निमित्तानं खरं तर आपण बाहेरच्या राजकीय लोकांना थोडं कमी का बोलवतो, माझ्यासाठी तुम्ही सर्व सर्वे आहेत, त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांसाठी जास्त वेळ दिला गेला पाहिजे तुमच्यात. आणि आता या हास्य जत्रेमध्ये मी जास्त वेळ घेणार नाही. ही हास्य जत्रा म्हणजे रोजच्या आयुष्यात आपण जो क्षीण आलेला असतो, आपण रोज ज्या पद्धतीने म्हणजे हसणं दुरापास्त होत चाललंय, म्हणजे नवरा बायकोवर चिडतो, बायको नवऱ्यावर चिडते, पोरांवर चिडता, आपण काय एकमेकावर चिडतो हे माझ्या सकट बऱ्याच लोकांना अजून कोडं असेल. परंतु याही परिस्थितीत आपण सगळ्यांनी हसत खेळत राहिलं पाहिजे, कारण की कोविडचा अनुभव पाहिला असता आयुष्यात केव्हा कोणालाची एक्झिट होईल ती कळणार नाही. परंतु हसत राहा, खेळत राहा.